संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये, four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.
स्टेशन हद्दीमध्ये परवाच्या रात्री देवराम मुक्ता खेमनर यांचा मृतदेह चिंचेवाडी गावामध्ये एका मंदिराच्या शेडमध्ये आढळून आलेला होता. प्रथमदर्शनी हा खुनाचा प्रकार असल्यामुळे आपण त्यामध्ये I P C तीनशे दोन अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये काल आपण दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. एकंदरीत आपण चार पाच आरोपी संशयित म्हणून तपासासाठी ताब्यात घेतले होते. त्यापैकी दोन आरोपींनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. चिंचेवाडी याच गावातील ते दोघंही आरोपी आहेत. त्यामध्ये नामदेव रंगनाथ सोडनर म्हणून एक आहेत आणि सुरेश बाबुराव कोकरे असे दोन आरोपी आहेत. आणि या दोघाही आरोपींनी दारूच्या नशेमध्ये यातील जे मृतक आहे देवराम मुक्ता खेमनर यांच्या डोक्यामध्ये दगडाने प्रहार करून त्यांचा खून केलेला आहे. सद्यस्थितीमध्ये दोघेही आरोपी अटकेत आहे. घारगाव पोलिसांकडून या गुन्ह्याचा तपास सुरू आहे. काल पहाटे घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील दरेगाव.
सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers, सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.